नमस्कार अंगणवाडी सेविकांनो, मदतनीस ताई तसेच आशा कार्यकर्ता ताई, तर सर्व लाडक्या बहिणींना माझा नमस्कार. तर महिला व बाल कल्याण विकास विभागातर्फे परिपत्रक जारी करण्यात आलेलं आहे. एक प्रकारचा जो GR आलेला आहे, नवीन अपडेट आलेली आहे आणि काय आहे ती अपडेट पुढे व्हिडिओमध्ये तुम्हाला माहीतच पडणार आहे. तर सेविका आणि मदतनीस यांचं टेंशन मात्र वाढणार आहे, कारण की आता त्यांच्या कामाचा बोजा त्यांच्यावर आणखीन पडणार आहे, आणखीन एक अतिरिक्त काम त्यांना करावे लागणार आहे. आता कोणतं नेमकं काम करावे लागणार आहे संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. कोणता तो GR आहे आणि काय लिहिलं आहे त्यामध्ये सर्व माहिती देणार आहे. तर मी देवान गावंदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया आणि जाणून घ्या संपूर्ण माहिती. तर ताईंनो, या अगोदर मी तुम्हाला व्हिडिओ दाखवला होता की 2 घंट्यांची जी वाढ झालेली आहे ते तुमच्यासाठी कशी फायदेमंद होणार आहे पुढे भविष्यात, म्हणजे दीर्घकालीन त्याचा विचार केला असता तुम्ही तर तो तुम्हाला एक प्रकारची फायदाच झालेला आहे. कारण की सुप्रीम कोर्टाने जो निर्णय दिलेला आहे त्या अगोदर जे हायकोर्ट होतं, गुजरात हायकोर्ट, मुंबई हायकोर्ट यांनी सांगितलेलं होतं की सेविका आणि मदतनीस ताई यांचा जो टायमिंग आहे कामाचा तो अर्धवेळ टायमिंग आहे आणि अर्धवेळ टायमिंग म्हणजेच की तुम्ही 9 ते 4 2 वाजेपर्यंत लगभग 4 ते 5 घंटे कार्य करत असा अंगणवाडीमध्ये, तर तो टायमिंग त्यांना अर्धा वेळ म्हणजे अपूर्ण वाटत होता, म्हणजे अर्धा तासच तुम्ही अर्ध्या दिवसाचे अर्धा वेळच काम करत होता, म्हणून त्यांना ते म्हणत होते की अर्धा वेळ कामामुळे तुम्हाला आम्ही ग्रॅज्युइटी देणार नाही आहे, कारण की पूर्ण तास काम तुम्ही करत नाही आहे त्यामुळे. परंतु जे सुप्रीम कोर्ट आहे त्यांनी मात्र तुम्हाला ग्रॅज्युइटी देण्यावर स्वाक्षरी केल्या होत्या. त्यांनी सांगितले होते की तुम्हालासुद्धा ग्रॅज्युइटी मिळायलाच पाहिजे, कारण की तुम्ही त्याचे हकदार आहात. परंतु जे हायकोर्ट होतं ते याला मान्य करत नव्हतं, परंतु सुप्रीम कोर्टाने ते मान्य केलं आहे. परंतु आता याच्यासाठी काय आहे की तुम्हाला हे 2 तास वाढीव जे दिले आहे ते त्यामुळे तुमचा टायमिंग वाढलेला आहे कामाचा आणि आता तो पूर्ण का फिट बसलेला आहे पूर्ण वेळ कामासाठी. म्हणजे तुम्ही आता सरकारी कर्मचाऱ्याचे सर्व सुविधा जे आहेत ते तुम्ही घेऊ शकता. त्यांच्याप्रमाणे कर्मचारी चतुर्थ श्रेणी, तृतीय श्रेणी अशा प्रकारे तुम्ही पदावर लागू शकता. आणखीन तुमचं जे प्रोत्साहन भत्ता आहे किंवा मग जे बोनस आहे, त्याचबरोबर तुमचं जे ग्रॅज्युइटी आहे, पेन्शन आहे, त्याचबरोबर PF आहे वगैरे वगैरे जे काही सर्व सरकारी कर्मचाऱ्यांना लागू आहेत ते सर्व भत्ते नियम तुम्हाला लागू होणार आहेत. म्हणजे एक प्रकारे तुम्ही सरकारी कर्मचारीच होणार आहात. आणखी यामध्ये एक गोष्ट तुम्हाला सांगू इच्छितो ताईंनो की तुम्ही केंद्रीय कर्मचारी म्हणजे केंद्राद्वारे प्रस्तावित ही योजना आहे, जी तुम्ही ज्यामध्ये तुम्ही अंगणवाडीमध्ये तुम्ही लागलेले आहेत नोकरीवर, ते अंगणवाडी जी आहे केंद्र सरकारकडून राबवण्यात येत आहे, त्यांच्याकडूनच तुम्हाला त्यांच्यामार्फत तुम्ही लागलेले आहात. म्हणजे 60% निधी केंद्र सरकार देते, म्हणजे आता तुम्ही केंद्रीय कर्मचारीच होणार आहे असं वाटत आहे आणि म्हणूनच तुम्हाला सरकारी नोकरी देण्यासाठी मागं पुढे थोडं चालू आहे. आता तुम्ही राज्याचे सरकारी कर्मचारी बनणार की केंद्राचे, यावर मोहर लागायची अजून बाकी आहे. भविष्यात काय होते ते सांगणार आहे आणि यावर काही माहिती असल्यास तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून नक्की कळवणार आहे. तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण की सर्वात आधी अंगणवाडी संबंधी ज्या न्यूज आहेत ते आपल्या चॅनलवर तुम्हाला दिसून येतील. तर चला आता आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर हे बघा, तुम्ही बघू शकता, एकात्मिक बाल विकास सेवा योजना आयुक्तालय, महाराष्ट्र राज्य, नवी मुंबई यांच्याकडून हे परिपत्र आहे. एक प्रकारचा हा GR आहे, हा जारी झालेला आहे. दिनांक तुम्ही बघू शकता खाली इथं 23/12/2024. तर 23/12/2024चा हा GR आलेला आहे. इथं बघू शकता तुम्ही, एकात्मिक बाल विकास सेवा योजनातर्फे हा आलेला आहे. खाली बघा, प्रति जिल्हा कार्यक्रम अधिकारी, जिल्हा परिषद सर्व नोडल अधिकारी, नागरी प्रकल्प मुंबई शहर व मुंबई उपनगर, महाविकास प्रकल्प अधिकारी नागरी सर्व. तर सर्व नागरिक जे अधिकारी आहेत, जिल्हा प्रकल्प अधिकारी यांना हे पाठवण्यात आलेलं आहे. अर्ज जिल्हा कार्यक्रम अधिकारी यांना सुद्धा पाठवण्यात आलेला आहे, सर्व जिल्हा परिषद यांना. तर यांच्याद्वारे आता ते सर्व अंगणवाडी केंद्रांना पाठवण्यात येणार आहे. तर पुढे बघूया काय लिहिलं आहे यामध्ये.
तर पहा इथं
विषय काय लिहिलेला आहे, प्रधानमंत्री मातृवंदना योजनेच्या अंमलबजावणीबाबत. तर संदर्भ दिलेला आहे महिला व बाल विकास विभाग, महाराष्ट्र शासन, हे त्यांचा संदर्भ दिलेला आहे 18 नोव्हेंबर 2024चं. तर खाली पहा काय लिहिलेलं आहे, उपरोक्त विषयाअंतर्गत आपणास कळवण्यात येते की राज्यात स्थानांतरित प्रधानमंत्री मातृवंदना योजना सार्वजनिक आरोग्य विभागामार्फत राबवण्यात येत आहे. दिनांक 6 सप्टेंबर 2024 ला शासन निर्णयानुसार प्रधानमंत्री मातृवंदना योजना महिला व बाल विकास विभागाकडे हस्तांतरित करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. त्या अनुषंगाने संदर्भीय शासनाच्या पत्रान्वये सदर योजना दिनांक 1 एप्रिल 2025 पासून महिला व बाल विकास विभागामार्फत राबवण्यात येणार आहे. तर बघा, 1 एप्रिल 2025 पासून येणाऱ्या म्हणजे एप्रिल महिन्यापासून तुम्हाला आता ही योजना राबवण्याचं काम देण्यात आलेलं आहे. इथं तुम्ही बघू शकता, 1 एप्रिल 2025 पासून महिला व बाल विकास विभागामार्फत ही योजना राबवण्यात येणार आहे. सदरची योजना महिला व बाल विकास विभागाकडे हस्तांतरित करण्यात आली असल्याने यापुढील या योजनेअंतर्गत केंद्र शासनाने विकसित केलेल्या संगणकीय प्रणालीवर पोर्टल सद्यस्थितीत आरोग्य विभागाच्या आशा कार्यकर्तीमार्फत लाभार्थ्यांची माहिती भरली जात आहे. तथापि यापुढे या पोर्टलवर अंगणवाडी सेविकांमार्फत माहिती भरावी लागणार आहे. त्यामुळे आपल्या अधीनस्थ जिल्ह्यातील सर्व अंगणवाड्या व त्यातील सेविकांची माहिती सोबत दिलेल्या एक्सेल शीटमध्ये भरून तात्काळ या आयुक्तालयात सादर करावी. आपल्याकडील सदरची माहिती प्राप्त होताच ती माहिती आरोग्य विभागामार्फत केंद्र शासन NIC कडे सादर करून या पोर्टलवरून आशा कार्यकर्तींची माहिती अनमॅप करून अंगणवाडी सेविकांची माहिती मॅप करण्याची कार्यवाही करण्यात येईल. म्हणजेच दिनांक 1 एप्रिल 2025पासून सदरच्या पोर्टलवर अंगणवाडी सेविकांमार्फत लाभार्थ्यांची माहिती भरण्यास सुरुवात करण्यात येईल. तर बघा, यामध्ये स्पष्ट सांगितलेलं आहे की आशा कार्यकर्ता हे पहिले पूर्वी फॉर्म भरायच्या, परंतु आता त्यांच्या जागी आता जे अंगणवाडी सेविका ताई आहेत यांचे आता नाव आणि त्यांचे जे सर्व पोर्टलवर त्यांची माहिती आहे ते भरावी लागणार आहे. म्हणजे ते आता या योजनेमधील लाभार्थ्यांची जे नावं नोंदणी आहेत किंवा आणखीन काही कार्य आहेत ते इतर त्यांना करावी लागणार आहेत यापुढे. म्हणजे 1 एप्रिल 2025पासून सेविकांना आता यांना ही माहिती भरणे आवश्यक आहे आणि त्यांच्याबद्दलची सर्व माहिती त्यांना देणं आवश्यक आहे. तर पहा, करिता आपल्या अधीनस्थ असणाऱ्या सर्व जिल्ह्यातील ग्रामीण व शहरी अंगणवाड्यांची व अंगणवाडी सेविकांची माहिती या पत्रासोबत जोडलेल्या एक्सेल शीटमध्ये भरून तात्काळ या कार्यालयास सादर करावी. माहिती भरताना खालील दक्षता घ्यावी. उदाहरणार्थ 11 अंकी अंगणवाडी कोड, त्याचनंतर कोड तपशील, राज्य 27, जिल्हा 517, प्रकल्प 16, बीट 1, अंगणवाडी केंद्र 2 अशा प्रकारे माहिती तुम्हाला द्यावी लागणार आहे. एक DPO email ID हा कार्यालयीन मेल ID लिहावा. 2 अंगणवाडी सेविकांचा मोबाईल क्रमांक पोषण ट्रॅकरचा लिहावा. म्हणजे पोषण ट्रॅकरचा जो मोबाईल क्रमांक तुमचा अंगणवाडीचा आहे, अंगणवाडी सेविकेचा आहे, तो तुम्हाला लिहावा लागणार आहे. तर बघा, इतरही इथं माहिती दिली आहे, तुम्ही संपूर्ण वाचून घ्या. सेविकेचे नाव हे आधार कार्डवर नमूद असलेले असावे. PFMSद्वारे आधार संलग्न लाभ जमा होणार असल्याने आधारप्रमाणे अचूक नाव नोंदविणे आवश्यक आहे. आधार नंबर हा 12 अंकी अचूक लिहावा. ज्या अंगणवाडीमध्ये अंगणवाडी सेविका पद रिक्त आहे त्या अंगणवाडीचा तपशील नोंदविताना अतिरिक्त कार्यभार असणाऱ्या सेविकेचे नाव लिहावे, परंतु मोबाईल क्रमांक हा संबंधित मूळ अंगणवाडीसाठी पोषण ट्रॅकरचा नोंदणीकृत मोबाईल क्रमांक लिहावा. माहिती भरताना कोडमध्ये स्पेस ठेवू नये व अचूक लिहावे. संबंधित जिल्हा कार्यालय अधिकारी, जिल्हा परिषद तसेच नोडल अधिकारी पूर्व शहर व उपनगर यांनी आपल्या जिल्ह्यातील ग्रामीण, आदिवासी व नागरी प्रकल्पांशी माहिती एकत्रित करून ती अचूक असल्याबाबत प्रमाणपत्र सादर करावे. सोबत प्रमाणपत्राचा नमुना जोडलेला आहे. तर प्रमाणपत्राचा नमुनासुद्धा जोडलेला आहे, तो प्रमाणपत्रसुद्धा जोडावे लागणार आहे आणि हे सर्व माहिती तुम्हाला अचूक भरावी लागणार आहे आणि तुम्हाला याबद्दलचा मोबदलासुद्धा देणार आहे. टेन्शन तर आहे, एक काम वाढलेलं आहे, परंतु याबद्दल तुम्हाला मोबाईलसुद्धा तुम्हाला मोबदलासुद्धा तुम्हाला मिळणार आहे. ही चांगली गोष्ट आहे. आणि हे बघा, अशा प्रकारचे प्रमाणपत्र हे तुम्हाला सोबत जोडावे लागणार आहे. तर चांगली गोष्ट आहे, तुम्हाला याबद्दल मोबदलासुद्धा मिळणार आहे, परंतु टेन्शन वाढणार आहे, कारण की एक काम जास्तीचं आणखीन तुमच्याकडे वाढलेलं आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.